नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांना चाकूचा धाक दाखवून चोरी करणारी टोळी जेरबंद, चार लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांना चाकूचा धाक दाखवत चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली. पथकाने पाचगाव, गिरगाव, आरकेनगर, मोरेवाडी व शांतिनिकेतन या चोरी झालेल्या सर्व ठिकाणांची तपासणी केली असता पथकाला माहिती मिळाली की महिलांच्या दागिन्यांची चोरी करणारे चोरटे रामानंदनगर बालाजी पार्क येथील आहेत. पथकाने Balaji park, hockey stadium, Ramanand Nagar जाणाऱ्या रोडवर सापळा रचून श्रेयस तुकाराम खाडे वय एकोणीस, राहणार रामानंद नगर, जरगनगर रोड, kolhapur याला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने व त्याच्या अल्पवयीन दोन मित्रांच्या मदतीने चोरी केली असल्याची कबुली दिली. चोरटा श्रेयस खाडे याच्याकडून पस्तीस पूर्णांक दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व इतर साहित्य, मोटरसायकल असा एकूण चार लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तसेच अल्पवयीन दोन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, हिंदूराव केसरे यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. maza maharashtranews kolhapur.